Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
खरं तर रवींद्र चव्हाण हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आणि कोकणातील मंत्री आहेत, त्यामुळे त्यांच्यामुळे आमच्याकडनं त्यांच्याबद्दल अपेक्षा आहेत. खरं तर हा महामार्ग लवकरात लवकर सुरू झाला पाहिजे आणि हा मार्ग सुरू नसल्यामुळे चाकरमानी, पर्यटक, व्यावसायिक ह्या सगळ्यांना याचा त्रास होत आहे आणि त्याचा तोटा सिंधुदुर्गवासियांना होत आहे. खरं तर गेल्या गणपतीमध्ये हा रस्ता सुरू करण्याचं आश्वासन माननीय मंत्री महोदयांनी दिलं होतं. खरं तर दोन मंत्र्यांमध्ये किंवा दोन नेत्यांमध्ये काय वाद आहे याच्याबद्दल आम्हाला किंवा कोकणातील जनतेना काही देणं घेणं नाही. लवकरात लवकर महामार्ग सुरू झाला पाहिजे. त्याचबरोबर ज्या पद्धतीने दोन नेते एकमेकाबद्दल बोलतायत त्याबद्दल या दोन नेत्यांमध्ये आणि पक्षामध्ये किंवा सरकारमध्ये एकवाक्यता नाही हे पुन्हा एकदा दिसून आलं आहे आणि एकवाक्यता नसल्यामुळे कोकणचा विकास ह्यांच्याकडनं होऊ शकत नाही. त्यामुळेच निवडणुकीमध्ये जो काय पैसे वाटप झालं मोठ्या प्रमाणात कोकणामध्ये आणि त्याच्यामुळेच त्यांना विजय मिळालेला आहे. आणि आता मात्र जनता सुज्ञ झालेली आहे. जनता या गोष्टीचा निश्चित अभ्यास करेल आणि विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा शिवसेनेच्या पाठीशी कोकणातील जनता राहील.